यांच्या मनामध्ये जे इतके दिवस खदखदत होतं ते आता सगळं बाहेर यायला लागले. कोणत्या हेतूने यांनी देशाची सूत्र हातामध्ये घेतली? महागाईच्या निमित्तानं महागाई खूप वाढली असा एक प्रचार केला. त्या काकूबाईला टीव्हीच्या जाहिरातीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर आणलं. ती म्हणायची, महिलांना ते पटायचं, महिलांनी पण जाऊन तिथं बटणं दाबण्याचं काम केलं. परंतु आता 2 महिने होऊन गेले. मला तुम्ही सांगा की या 2-2.5 महिन्यामध्ये पेट्रोल यांनी वाढवलं की नाही, डिझेल यांनी वाढवलं की नाही, त्यांनी त्या ठिकाणी घरगुती गॅस त्या सिलेंडरचा दर वाढवला की नाही, 14% रेल्वेचं भाडं ह्या नरेंद्र मोदी सरकारने वाढवलं की नाही, सिमेंटचा दर ह्या 2 महिन्यामध्ये वाढले की नाही, खताचे दर वाढले की नाही, शेतकऱ्यांच्या बद्दल आधारभूत किंमत सातत्याने वाढवण्याचं काम पवार साहेब करायचे. यांचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांची आधारभूत किंमत म्हणावी अशी वाढली नाही, 1% वाढली. अरे बाकीच्या किमती एवढ्या टक्क्यांनी वाढतात, आमचा बळीराजा कशा पद्धतीनं जीवन जगणार? त्याला त्या पद्धतीनं तुम्हाला ते दर वाढवता आले नाही. शेतकऱ्यांच्या करता ज्यावेळेस नरेंद्र मोदी Maharashtra त आणि देशामध्ये सगळीकडे सभा घ्यायचे त्यावेळेस सांगायचे की मी तुम्हाला न्याय देईन. काय न्याय दिला? कांदा बटाटा उत्पादक शेतकऱ्यांना ह्यांनी न्याय दिला? कापूस उत्पादक शेतकऱ्याला, ऊस उत्पादक शेतकऱ्याला, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला ह्यांनी न्याय दिला? कोणती भूमिका ह्यांनी त्या ठिकाणी घेतली? उलट अलीकडच्या काळामध्ये ते सांगतायत की मला कठोर निर्णय घ्यावे लागणार आहेत. म्हणजे तुम्ही रेल्वेचं बजेट आणलं, त्याच्यामध्ये देशातल्या आणि विशेषतः Maharashtra तल्या सर्वसामान्य जनतेच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम तुम्ही केलं. तुम्ही त्या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी त्यांच्या जेटली साहेबांनी अर्थसंकल्प सादर केला. आम्हाला वाटलं होतं की काहीतरी गरीब घटकाला देण्याचा प्रयत्न हे करतील, आम आदमीला जीवन जगणं सुसह्य होईल अशा प्रकारचे काही निर्णय घेतील, पण नाही ते झालं. त्याही बाबतीमध्ये त्यांनी दुर्लक्ष केलं. तिथंही Maharashtra तल्या जनतेच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम त्या बजेटच्या निमित्तानं देखील झालं. याचा विचार माझा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता कधी करणार आहे का नाही? याबद्दलची भूमिका तुम्ही शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून त्याला नीटपणे सांगणार आहे का नाही? अलीकडच्या काळामध्ये तर त्याच्यात एक टंचाईचं सावट आलं. नैसर्गिक संकट येतात, वेगवेगळी नैसर्गिक संकट मधल्या 5 वर्षाच्या काळामध्ये आपल्या सगळ्यात होणार. पवार साहेब दिल्लीमध्ये होते, मनोहर नाईक इथं नुसते फोन करून देखील पवार साहेबांना काही गोष्टी सांगू शकत होते. आम्ही सांगायचो, साहेबांना इथल्या प्रश्नाची जाण होते. आज आपल्या जीवाभावाचा नेता दिल्लीमध्ये सरकारमध्ये नाही, विरोधी पक्षामध्ये.
मध्ये पवार साहेब त्या ठिकाणी पंतप्रधानांना भेटायला गेले, आपण त्या ठिकाणी फोटो बघितले आणि शिवसेनेचे नेते सांगतायत की पवार साहेब तिथं का भेटायला गेले. अरे, विरोधी पक्षाचा एक मजबूत नेता ज्यांना वेगवेगळी नैसर्गिक संकट आल्यानंतर जनतेला कशी मदत करायची याचा अनुभव आहे, त्यांनी तुमच्या माझ्यापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे बघितलेले. अशा वेळेस त्यांनी जर त्याच्यातनं मार्ग काढण्याच्या करता ते त्या ठिकाणी पंतप्रधानांना भेटायला गेले असतील, गारपिटीच्या वेळेस जशी त्यांनी आपल्याला मदत केली, अतिवृष्टीच्या काळामध्ये जशी आपल्याला मदत केली, दुष्काळाच्या काळात जशी आपल्याला मदत केली, जनावरांच्या छावण्या सुरू करायला कशी मदत केली, लातूर उस्मानाबादला भूकंप त्या काळामध्ये झाला होता, त्याही काळामध्ये पवार साहेबांनी कशी मदत केली, तो अनुभव त्यांना असल्यामुळं त्यांनी पंतप्रधानांना सांगितलं की बाबा अशा प्रकारचं संकट आहे फक्त Maharashtra वर नाही, इतर पण काही राज्यांवर आहे आणि त्याच्यामध्ये तातडीनं पावलं उचलली पाहिजे. इथं शिवसेनेचे उद्धव ठाकरे सांगतात की हे मुद्दाम गेले आणि यांनी फोटो छापून आणला. अरे पवार साहेब कुठल्या नेत्याच्या बरोबर फोटो छापण्याच्या करता जाऊन भेटतील? तुम्ही सगळेजण साहेबांना किती वर्ष ओळखता? साहेब तर प्रसिद्धीच्या मागं कधीच लागलेले नसतात. अनेकदा पवार साहेबांना जर तुम्ही सांगितलं की साहेब आमच्या इथं एखाद्या शेतकऱ्यांनी एक चांगलं काम केलं, सुनील तटकरेंना विचारा, आता सकाळी आम्ही एअरपोर्टला नांदेडच्या होतो, तिथं एक शेतकरी आम्हाला आला आणि तो सांगत होता की माझ्याकडं मी हापूस आंबा जरी मी पश्चिम Maharashtra मध्ये शेती करत असलो तरी चांगला करतोय. आणि पवार साहेबांना ज्यावेळेस कळलं त्यावेळेस पवार साहेब माझ्या बांधावर आले आणि कशा पद्धतीनं आंबा लावला आणि कशा पद्धतीनं त्याच्यातलं उत्पन्न काढतात का, तर एक तुमच्या माझ्या देशातल्या कृषी मंत्र्यांना या सगळ्यांची बारकाईनं माहिती असली तर निर्णय घ्यायला सोपं जातं. पवार साहेबांनी तुमच्या माझ्या राज्याला डाळिंबाचं संशोधन करणारं केंद्र त्या ठिकाणी मंजूर करून दिलं, द्राक्षाचं संशोधन करणारं केंद्र मंजूर करून दिलं, कापसाच्या बाबतीमध्ये बीटी कॉटन नाईक साहेबांना विचारा कुणामुळे आला? शरद पवारांच्या दूरच्या दृष्टीतनं माझ्या शेतकऱ्यांना बीटी कॉटन सारखं बियाणं मिळालं पाहिजे, त्याचा उतारा हा जास्तीचा निघाला पाहिजे, त्याला दोन पैसे मिळाले पाहिजे, ही भूमिका पवार साहेबांनी त्या ठिकाणी घेतली. टेक्सटाईल पार्क हे धोरण केंद्र सरकारने राज्य सरकारने त्या ठिकाणी आणलं का, तर माझ्या तरुण तरुणींच्या हाताला त्या ठिकाणी काम मिळावं. आम्ही सातत्याने लोकांच्या मध्ये फिरत असताना आज देखील इथं आल्यानंतर टंचाईची ज्यावेळेस आढावा बैठक घेतली, प्रवीण होता, बाकीचे सगळे तिथं होते, त्यावेळेस काय तुमच्या समस्या आहे? काही इथं अधिकारी कमी आहे, काही बाबतीमध्ये हे सगळा निधी आला का? गारपिटीचे पैसे माझ्या शेतकऱ्याच्या सातबारावर, शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा झाले का? त्याच्यामध्ये टँकरच्या बद्दल काही अडचण येते का? इतर बाबतीमध्ये काही समस्या आहेत का? मनरेगाच्या बद्दल काय त्या ठिकाणी अडचणी येत आहेत का? आज देखील इथं आल्यानंतर दुबार तिबार पेरणी कराव्या लागलेल्या शेतकऱ्यांच्या बद्दल बियाण्याच्या करता काही निर्णय घेतला गेला पाहिजे, खत पुरवण्याच्या करता काही निर्णय घेतला पाहिजे, पीक कर्जापोटी उचललेली रक्कम या नैसर्गिक आपत्तीमुळे संपल्यानं काही वाढीव पीक कर्ज प्रत्येक शेतकऱ्याला देण्याच्या संदर्भामध्ये काही आपण पावलं कशा पद्धतीने उचलू शकतो, दुबार आणि तिबार पेरणीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांचं सर्वेक्षण करण्याच्या बद्दल आपण काय अधिकाऱ्यांना सूचना देऊ शकतो, या पद्धतीचा आढावा आपण त्या ठिकाणी घेतो. कधी भाजप शिवसेनेवाल्यांनी अशा प्रकारची संकट आल्यानंतर त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याचा विचार त्या ठिकाणी केलेला नाही. आम्ही कृषी संजीवनी योजना शेतकऱ्यांना जे काही वीज वापरतात त्यांच्याकरता आपण आणली. आपण त्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये 44 टोल बंद करण्याचा निर्णय घेतला. 350 कोटी रुपये आपण त्याच्यात तरतूद त्या ठिकाणी केली. बिगर शेती करण्याच्या करता येणे खूप तक्रारी असायच्या, त्याच्यामध्ये त्रास व्हायचा, त्याच्याही बद्दलचा निर्णय आपण राज्य सरकारमध्ये त्या बाबतीमध्ये घेतला. वेगवेगळ्या प्रकारे आरक्षण, मुस्लिम आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय आपण घेतला. इतर पण काही समस्या, इतर समाजाच्या पण काही समस्या आहेत, त्याही बद्दल मार्ग काढत असताना ज्यांना आज त्या ठिकाणी आरक्षण मिळालेले त्यांच्या तोंडातला घास पण काढता कामा नये, त्यांना त्यांचा हक्क जरूर मिळाला पाहिजे. परंतु इतरांना काही मार्ग काढता येतो का? जसं ओबीसी वाल्यांना वाटत होतं की मराठा आणि मुस्लिमांना आरक्षण देत असताना या समाजाला कदाचित आमच्यावर काही अन्याय होईल, परंतु आम्ही सांगितलं 52% समाजाला जे Maharashtra मध्ये आरक्षण दिलं गेलेलं आहे त्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का न लावता आपण हे आरक्षण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो. आज मराठा समाजात आणि मुस्लिम समाजामध्ये देखील गरीब वर्ग आहे. दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी त्यांची चूल पेटू शकेल अशा प्रकारचा वर्ग आहे. आजही शिक्षणापासून ते काही प्रमाणामध्ये माग आहे. काही ठराविक जणांची परिस्थिती चांगली आहे, त्यांच्या मुला-मुलींच्या करता आरक्षण दिलेलं नाही, राजकीय आरक्षण आपण दिलेलं नाहीये, आपण फक्त नोकरीचं आणि शिक्षणाचं आरक्षण दिलं. या देशात, या राज्यामध्ये जन्माला आलेल्या गरीब घटकातल्या प्रत्येक मुलाला आणि मुलीला त्या ठिकाणी शिकण्याचा आणि नोकरी मिळवण्याचा अधिकार आहे. त्याकरता अशा प्रकारचे आरक्षण आपण त्या ठिकाणी आणलेले. काही जण आमच्यावर आरोप करतात की यांना राजकारण करायचं होतं, येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यांनी निर्णय घेतला. अजिबात नाही. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पण ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. अनेक दिवस याच्या संदर्भात चर्चा त्या ठिकाणी चाललेली होती, काही समिती नेमली गेलेली होती, अहवाल त्या ठिकाणी येणार होता आणि तो आता आला. काहींना असं वाटत होतं की लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी व्हावं, परंतु काही काही बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी नीटपणे पूर्ण करायच्या असतात आणि म्हणून तशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी निर्णय घेतला. SC ST मध्ये टाकण्याचा तर निर्णय हा केंद्र सरकारच्या अखत्यारीमध्ये असतो, हा राज्य सरकारच्या अखत्यारीमध्ये नसतो. NTच्या संदर्भातला निर्णय हा राज्य सरकारच्या अखत्यारीमध्ये असतो. OBCच्या संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी शिफारसी करू शकतो.
Mission Maharashtra.